आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर बस स्थानकावरील प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे अंबरनाथ तालुक्यातील बदलापूर बस स्थानकाचीही पूर्ती दुरावस्था झाली आहे बदलापूर हे अंबरनाथ तालुक्यातील सर्वात मोठं बस स्थानक आहे या बस स्थानकातून ग्रामीण भागातील शेकडो प्रवासी दररोज प्रवास करतात तसंच काही या लांब पल्ल्याच्या बस सुद्धा इथून सुटतात मात्र या बस स्थानकाची पुरती दुरावस्था झाली आहे या बस स्थानकात आणि परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले त्यामुळे बस स्थानकात प्रचंड दुर्गंधी येत असल्यानं प्रवाशांना स्थानकात बसणंही मुश्किल झालं आहे तर रात्रीच्या वेळेस इथं लाईटचीही व्यवस्था नसल्यानं गर्दुल्ल्यांचा हा अड्डा बनलाय या बस स्थानकाच्या परिसरात दारूच्या बाटल्या पडलेल्या आढळतात बस स्थानकाच्या या दुरावस्थेबाबत प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे पूर्ण काम आहे बघताना बाहेरून जागा आहे का तेच नाही छान नाही काही नाही रात्रीच्या वेळेला लाईट वगैरे काहीच डिग दिसतात आपण काय बोलणार हा मस्त बसायला नाही सगळीकडे घाण पसरले कचरा वगैरे सगळा तसाच आहे आणि दुसरं काय बस सुद्धा नाही आतमध्ये बसाय होत आतमध्ये बसायला जागाच सगळं घाण आहे बसणार कुठे लेडी वगैरे आणि बघत कचरे आजूबाजूला हो ना आता किती वर्ष आम्ही ते ट्रॅवल करतो उरभार ते बदलापूर तरी पण तीच परिस्थिती ये आज नऊ दहा वर्ष काही होऊन गेले परिस्थिती बसरूम आहे जागा नाही तिकडे दलदल आहे तिकडे छान दलित सर परिसर आहे वाघ काय बसना व्हाय घाण बघा काय बसण्याची व्यवस्था किती आहे आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लडू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा